गरीब कुटुंबातला घराहून जन्म आलेला
नमस्कार मित्रांनो, आमच्या केसरी कुस्ती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
अमळनेर विरुद्ध धरणगाव.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पहलवान हा अमळनेरचा अतिशय वा जोर आणि तोल लागलेले आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा हात तयारी. अरे मातीचा दरवळ, घामाचा सन्मान आणि पळवण्याचा ताकदीचा शंभो, शक्ती आणि शौर्य परंपरा संघ महाराष्ट्र नामित पहलवान भरभराट लढत पाहणारी सुरक्षित संधी, मातीची नाती सांगणारी कुस्ती, विजय पराजय मान सन्मान मोठा असतो. ही आपली संस्कृती शान आणि गावचे ताकद खात्याच्या मासाचा.
आपले आदरणीय श्री अरुणदादा पाटील यांचेही हार्दिक स्वागत. त्यांनी कृपया व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावे.
हो, धन्यवाद.
हे आपला अमळनेरचे पोरगे, गरीब घरच्या भावेश पहलवान उत्कृष्ट कुस्ती करतो.
हो. शाबाश.
अरे, घरातली श्रीमंती कोणी पाहत नाही.
वा.
पोरग कुणाचे?
हो.
पैसे वसूल,
लागी जागा. अरे कोणाची श्रीमंती कोणी बघायला येत नाही. येताना दिसलं पाहिजे कोणाचा पोरगा. हा
पैसे वसूल.
विहिरीला घालापेक्षा घरात एखादा पोरगा तयार करा. हो. अरे तो जिंकला तो सबाशी मानकरी, जो हारला तो होता, अशी जोड चालू आहे. करा की जागा लावा की. अरे कुस्ती प्रेमी नागरिकांना, अरे सर्व कुस्ती प्रेमी आणि पर्यटन नागरिकांना भर कुस्तीचं मैदान आणि उपस्थित राहून पलकांना उत्साह वाढवा. ही आमची नंदनगरी, ही आमची नंदनगरी अमळनेरची शान. जय हिंद वाघशाळा. धन्यवाद प्रताप दादा आणि पवन दादा, सर्वांचे मानकरी सर्व उपस्थित. आमच्या कुस्ती समालोचन सुद्धा आमचे आलेले आहे. प्रवीण दादा धन्यवाद.
कुस्ती बाहेर गेली.
लावा की जागा जागा.
फाट लावण्याच्या नादात कुस्ती मैदानाच्या बाहेर गेली.
वा
पुन्हा कुस्ती मैदानात सुरू.
वा वा.
भावेश पहलवान डाग लावण्याच्या नादात कुस्ती मैदानाबाहेर नेली.
आगे बालगोपाल युवराज शिंदे सुद्धा आलेले आहेत. बालगोपाल तालीमवाले भरपूर मल्ल आलेले आहेत. का मी रामपुरीचा मैदानला होतो, सर्व मुलं इथं आलेले आहेत. आता कुस्त्या संपले.
कौशव प्रमोद खोटकर यांचेही जय हिंद व्यायाम शाळेकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
हो.
अरुण भाऊ यांचेही हार्दिक हार्दिक स्वागत.
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अमळनेरी शान प्रतापरायचा मुलगा पवन शिंपी खानदेशी भागाला तुफानी मल्ल सर्व आखाडामध्ये फिरत असतो. त्याकरता हा शिंपीचा आपला शिंपी दादा प्रताप दादा यांचा सुद्धा आखाडा, आमचा पवन दादा सुद्धा खानदेश भागामधला पाचही जिल्ह्यामधला नामवंत पलून ओळखले जातो. सर्व मल्ल आज त्यांच्या
थोडी नावाचे उत्कृष्ट प्रदर्शन आपल्या अमळनेरच्या भावेश पहलवान.
बाप्पा
वा, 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 वा. उत्कृष्ट प्रदर्शन, डोळ्याच्या पानं फोडणारी कुस्ती.
वा.
गरीब घरचे पोरगे उत्कृष्ट कुस्ती करताय.
वा वा, फक्त जिद्द ठेवा, आयुष्याची सुरुवात कधीही कुठूनही होऊ शकते सर. हा, जिद्द ठेवली पाहिजे. हा, रक्ताचं पाणी करावं लागतं या जमनात. हो, एक चाक, हो, एक चाक, एक चाक, हो, घेतला बाहेरून पट काढून एक चाक लागतो. हो, बघा की हा,
उत्कृष्ट डावाचा नमुना दाखवताना भावेश पहलवान.
एकच नंबर कुस्ती लावलेली आहे. हा, जोड आणि जोड, पवननी एकच नंबर जोड लागलेली आहे.
एक नंबर कुस्ती.
वा, जोड आणि जोड लागलेली आहे.
कुस्तीमध्ये या पहलवान.
महाराष्ट्र कुस्ती घराच्या परात, महाराष्ट्रात कुस्ती तर घरात घरात पोहोचवणारे, कुस्तीवर आनंदमय प्रेम करणारे, प्रत्येकी मनात कुस्तीवर प्रेम निर्माण करणारे, मैदानावर बलांची प्रोत्साहन देवा आणि काय कार्य करणारे आमचे प्रताप दादा आणि आमचे परममित्र पवन भाऊ, योगराज दादा, सर्व आमचे परमित्र आहेत. त्यांच्या सुद्धा योगदान म्हणून आमच्या मैदानात आलेलं आहे. हा, बघा की कुस्ती.
या कुस्तीला पाच मिनिटाची वेळ देण्यात आलेली आहे. पाच मिनिटात कुस्ती करा पहलवान, नाही तर सामना बरोबरीत सोडण्यात येईल. भावेश पहलवान, पाच मिनिटात कुस्तीचा निकाल नाही लागला तरी कुस्ती पॉइंट वर विजयी घोषित करण्यात येईल. ही कुस्तीकरांनी नोंद घ्यावी.
हो,
पाच मिनिटात कुस्ती झाली नाही तरी कुस्ती पॉइंट वर दिली जाईल. जो पहिला पॉइंट घेईल तो पहलवान विजयी ठरेल.
वाह.
बोल बजरंगबली की. भावेश पहलवान.